तर बघा, अगोदर तर मी ना हे सगळं व्यवस्थित एक एक जे काय आहे ते काढून घेणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा फ्रेंड्स, आज माझे ना सगळे कामं वगैरे लवकर आवरून झालेले आहे. म्हणजे आत्ता वाजलेले आहे सव्वा बारा, तर सव्वा बारा वाजत नाही तर माझं ए टू झेड कामं झालेले आहे. आणि आज आमची भांडेवाली मावशीसुद्धा आली नाही, त्याच्यामुळे मी स्वतःच भांडे घासले, तर लवकर घासून घेतले. आणि तर लवकर कामं झाले म्हटलं. आणि मग काय करायचं आहे, प्रिशा पण एवढ्या लवकर झोपू शकत नाही. जर तिला एवढ्या लवकर झोपवलं तर ती नंतर म्हणजे लवकर उठते, तीन चार वाजताच उठते. तर मी नॉर्मली तिला ना एक ते दोनच्या मध्ये झोपत असते, तर ती बरोबर ना साडेचार ते पाचच्या मध्ये उठत असते. तर मग म ते मला सोपं जाते, कारण जर तिला आत्ता लवकर झोपवलं तर मग ती ना दुपारून लवकर उठते आणि मग बाहेर चल म्हणते, मग बाहेर कोणीही राहत नाही. मग त्याच्यापेक्षा तिला मग आरामशीर झोपवते आणि मग ती आरामशीर उठते. चार पाच वाजता उठली तर मग तिच्यासोबत थोडं एखादी तास मी खेळते आणि मग परत किचनमध्ये जाऊन माझ्या कामाला लागते. तर आज लवकरच कामं झाले, सव्वा बारा वाजत नाही तर नॉर्मली एक ते दीडच्यामध्ये माझे कामं होते सगळे, एक वाजेत्वरी सगळे होऊन जाते. आणि मग आज लवकर झाले तर काय करावं म्हटलं, सगळे झाडणं वगैरे सगळं सगळंच झालेलं आहे. तर मग म्हटलं माझं वॉर्ड्रोबमधलं जे ज्वेलरी ठेवायचं सेक्शन आहे ना, ते पूर्ण पूर्ण खराब झालं. म्हणजे त्याच्यात काही पावडर, क्रीमा वगैरे ठेवत असते मी, तर ते पूर्ण विस्कळून गेलेलं आहे. तर मी ना ते आता व्यवस्थित करून घ्यावं म्हणत आहे, कारण की भरपूर दिवसाचा माझा विचार चालू होता की व्यवस्थित करून घ्यायचं. तर मग चला आता आपण तेच व्यवस्थित करून घेणार आहोत आणि तुम्हाला पण दाखवते मी. तर तुम्ही माझा व्हिडिओ कंटिन्यू बघा फ्रेंड्स. आणि हा फ्रेंड्स, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच बेल आयकॉनवर प्रेससुद्धा करा, जेणेकरून माझ्या नोटिफिकेशन्सची नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवर येईल. जेव्हा मी व्हिडिओ टाकतो तेव्हा तुम्हाला लगेचच कळेल. तर चला मग आता आपण करूया छान असं ते सेट करून घेऊया पूर्ण. भरपूर दिवसाचं मला ना करायचं होतं पण वेळच मिळत नव्हता. तर मग आज लवकर लवकर कामं झाले, वेळ मिळाला आणि मग म्हटलं काय करावं काय करावं, तर माझ्या डोक्यात ती आयडिया सुचली. तर मग चला आता जाऊया आपण तिकडे.
आणि मी तुम्हाला एक दाखवते, प्रिशाला ना थोडं फोन बघ म्हटली तर ती ना दाखवते, तुम्ही बघ.
प्रिशू काय करत आहे?
M D C
मी तुला काय म्हटली, फोन झोपून बघायचं नाही, उठ पटकन,
R K N K
उठो जल्दी. हाँ उठो उठो उठो, नहीं तो फोन ले लूँगी मैं, उठो जल्दी, और थोड़ा ही देखना है, उठो उठो.
हे बघ.
हम्म?
हे बघ.
नाही नाही नाही, सो के नाही देखना, उठो.
हे
तर बघा हे आमच्या प्रिशाचं असं चालू आहे. तर तिला ना मग जे ती फोन बघत नाही, थोडा वेळसाठी मीच दिलेला आहे. तर बघू शकता. हे बघा कोणते कामं करते म्हटलं ना तर प्रिशाचं असं चालू असते. आणि हे बघा माझं worddrob असं करून ठेवलेलं आणि हे सगळं प्रिशानं केलेलं आहे. तर तर ते मला हेच आवरून घ्यायचं आहे. बघू शकता किती पसारा पसारा झालेला आहे. आणि प्रिशानं मला काही करू देत नाही, ती मला घे म्हणते आणि याच्यातलं सामान दे म्हणते आणि मला धिंगाणा करू दे. तर इथे बघा हे जे सेक्शन आहे ना खूप जास्त म्हणजे हे झालेलं आहे. तर मी ना आता हे सगळं व्यवस्थित करून ठेवणार आहे. तुम्हाला मी दाखवते आणि तुम्ही माझं पूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ. तर इथलं तसं तर माझं पूर्ण worddrobच खराब झालं, म्हणजे इकडे तिकडे असं तसंच ठेवून आहे. तर तुम्हाला दाखवते मी, व्यवस्थित करायचं आहे. डेली म्हणजे एकदाच पूर्ण व्यवस्थित कर म्हटलं तर होत नाही, मग त्याच्यामुळे एक एक सेक्शन व्यवस्थित करून घ्यावं लागते. तर मी आधी तर याच्यामध्ये सगळं काढून ठेवते. तर हा जो बॉक्स आहे ना तो आम्ही केरळला गेलो होतो ना तेव्हा घेतला, म्हणजे घेतला होता. याच्यामध्ये जे एरोप्लेनमध्ये जायचं होतं ना तर याच्यामध्ये थोडं काही सामान म्हणजे जे लिक्विडचं वगैरे असते ते पॅक करून न्यावं लागत होतं, त्याच्यामुळे हा डब्बा घेतला. तर मला आता हा डब्बा छान यूजमध्ये येत आहे. याच्यामध्ये मी भरपूर काही सामान भरून ठेवू शकतो. तर तुम्हाला दाखवते, हा थोडासा ना खराब झालेला आहे. <laughs> मी याला काही धुतलं नाही, म्हणजे याच्यामध्ये ना लिक्विड सांडलेलं आहे थोडंसं. शॅम्पू होता ना त्याचं झाकण नव्हतं लागलं, तर एरोप्लेनमध्ये सांडून गेलं. तर ते बघा असंच आहे. नाही प्रिशाच्या याची आपली प्रिशाचं खोकल्याचं औषध होतं ते सांडलं आहे याच्यामध्ये. तर बघा आता याला मी धुवून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे मी काम करायला घातलं तर आमची प्रिशा ना मला काहीच करू देत नाही, त्याच्यामुळे ना मग मला असं वाटते की ही झोपल्यानंतर करावं, पण ही ना बघा करू. तर बघा हा जो बॉक्स आहे ना तो मी धुवून घेतलेला आहे छान. याच्यामध्ये थोडं औषध पडलं होतं त्याच्यामुळे डेटॉल टाकून धुवून घेतली मस्त. आणि याला थोडंसं हे बघा असं प्रिशा घे म्हणते, ही हे ना हिचं डेलीच आहे. जर या रूममध्ये आलं ना आम्ही तर असं घे म्हणते आणि हे जे आहे ना हे काढ म्हणते. आणि अर्ध खराब तर हिच्यामुळेच झालेलं आहे. काय काय
Mummy.
क्या चाहिए ये?
हम्म. हम्म.
बघू शकता तुम्ही, हे आमच्या प्रिशाचं असं चालू असते आणि ही ना कामं वगैरे काहीच करू देत नाही. मी कोणते नवीन कामं करून तो म्हणून काढली ना. तर बघा अगोदर तर मी ना हे सगळं व्यवस्थित एक एक जे काय आहे ते काढून घेणार आहे. फिरायला गेलो होतो ना तेव्हा हे हॉटेलवरती ना म्हणजे मॉइश्चरायझर वगैरे त्यांनीच देत असते, पण आम्ही स्वतः घेऊन गेलो तर काही तेवढं यूज केलं नाही. आणि हे ना म्हणजे नॅचरली मॉइश्चरायझर आहे, खूप छान आहे. आणि ब्रशसुद्धा भरपूर सारे, काही यूज केलं नाही पण मी सोबत घेऊन आम्ही ना सोबत घेऊन आलेलं आहे हे. तर बघा छान, मग म्हटलं घरी वगैरे वापरायला होईल, पण घरी पण काही वापरणं होत नाही आणि तिथे पण नाही वापरलं. तर आता मी एका ह्याच्यात काढून घेते व्यवस्थित सगळं काही. आणि हे बघा हे जे हे जे आहे ना हे आम्ही केरळवरूनच घेतलेलं आहे प्रिशाला हार. तर असे ना दोन तीन घेतलेला आहे, एक पिंक कलरचा आहे आणि डिझाईनसुद्धा वेगळी आहे. तर मी तर आधी आणि हे हा जो हा जो हे असं हे टोप आहे ना, ह्या ह्याला माझा सातवा महिना होता ना तेव्हा मी घेतलेला होता, तुटून पण गेला आता. तर मी पूर्ण ना बेडवरती काढून ठेवते आधी, केल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये ना थोडंसं पावडरसुद्धा सांडून आहे, तर मी ना ते ड्रायर लावून व्यवस्थित करून घेणार आहे. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवते, हे बघा किती पावडर वगैरे सांडून आहे या सेक्शनमध्ये. तर मी आता ते व्यवस्थित करून घेते. एकदा काय झालं, प्रिशाने पावडर घेतली आणि पूर्ण हात नखाने काढून टाकली आणि मग ते मी धरली आणि तशीच याच्यामध्ये ठेवली. तर आता याला व्यवस्थित करून घेते. तर बघा इथे ना हे कार्ड आहे ते भेटलं, तर याच्यानेच मी ना आता हे जे पावडर आहे ना ते जमा करून घेते अशी, आणि मग हातामध्ये घेऊन घेते मी. आणि बघा बाकीचं सामान ना मी इकडे काढून ठेवले बेडवरती. हे बघा ह्या बॉक्समध्ये भरून ठेवलेले आहे. आणि हे बघा हे हा जो बॉक्स आहे ना ह्याच्यामध्ये कानातले वगैरे ठेवायला खूप छान उपयोगात येते. तर मी आता याच्यामध्येच ठेवून घेणार आहे. तर इथे बघा याच्यामध्ये ना मी हे पूर्ण काढून घेतलेलं आहे याच्याने, आणि याच्यातलं पूर्ण साफ झालं. आता मी ना पुसून मी म्हटली याच्यामध्ये इथे प्लगमध्ये ड्रायर लावून ना हे एवढं म्हणजे हवा ड्रायर उडून जाईल, पण नाही इथे साड्या वगैरे आहे ना त्याच्यावरती जाईल म्हणून मग मी ना हाताने पुसून घेत आहे. ह्या जे खराब कापड आहे ना त्याच्याने पुसून घेत आहे. आणि मग मी छान असं क्लीन झालेलं आहे. मला ना खूप दिवसाचं हे करायचं होतं, पण आज वेळ भेटला आणि आज ते माझ्याकडनं झालेलं सुद्धा आहे.
आणि इकडे इकडे सुद्धा चालू आहे, दाखवते मी. हे बघा, हे सुद्धा वॉर्डरोबचं प्रिशाचं काम चालू आहे. तर मी तिकडच्या सेक्शनमधलं कितीही व्यवस्थित करून ठेव, प्रिशा काही व्यवस्थित ठेवत नाही. दोन तीन दिवसाला कपड्याची घडी करते आणि ती दोन तीन दिवसाला ना धिंगाणा करून टाकते. तर मग पूर्ण कपडे विस्कळून टाकते. हा तुलाच म्हणते मी, दाखवते तुम्हाला मी. तर इथे बघा तुम्ही किती छान असं मी क्लीन करून घेतलेलं आहे हा वाला सेक्शन. आणि आता ह्याच्यामध्ये मी व्यवस्थित मस्त भरून ठेवणार आहे. तर हे जे आहे ना लिपस्टिक, आपलं नेल पॉलिश आहे ते लागलेली आहे, तर मस्त झालं आहे. आधी कसं होतं आणि आता कसं झालेलं आहे बघा. तर हे बघा याच्यामध्ये मोठं मोठं सामान ठेवून घेतलेलं आहे, म्हणजे टिकल्याचं पॉकेट, सेंट आणि हे फा फाउंडेशन, हे क्रीम आणि याच्यामध्ये सगळे कानातले वगैरे ठेवून घेतलेलं आहे मस्त. इकडे कानातल्याचं आहे, इकडे साडी पिन आहे आणि इकडे छोटे छोटे क्लचर आणि इकडे हे प्रिशाचे जे नेकलेस आहे ते, आणि इकडे सुद्धा क्रीम्स वगैरे आहे. तर अशा प्रकारे छान असे मी बॉक्सेस भरून ठेवलेले आहे. आणि प्रिशाचा धिंगाणा हा असा आहे इकडे. तर बघा जे बिनकामाचं आहे ते मी फेकून देणार आहे आता. आणि प्रिशाचा धिंगाणा बघू शकता.
तर इथे बघा फ्रेंड्स, मी ना सगळं आवरून घेतलेले आहे, व्यवस्थित बॉक्समध्ये ठेवून घेतलेले आहे, ते मी तुम्हाला दाखवते.
तर बघू शकता आता मी छान अशी लावून घेतलेले आहे इकडे बॉक्सेस सगळे, याचं झाकण लावायचं आहे. आणि हे एक सगळं व्यवस्थित मस्त नीटनेटकं ठेवून घेतलेलं आहे. हे पहा, जास्त बचबच असं काही नाही. आणि मी जास्त सामान वगैरे काही घेत नसते, कारण की यूजमध्ये जास्त येत नाही, तर मग मला जास्त घेऊन ठेवायला आवडत नाही. आणि इवन माझ्याकडे साड्यासुद्धा एवढ्याच आहे, जास्त घ्यायला मला आवडत नाही, because मी घालतच नाही, म्हणून मी जास्त काही घेत नसते, त्याच्यामुळे मी सामान पण घेत नसते.
तर बघा फ्रेंड्स, इथे माझं सगळं जे आवरायचं होतं ते आवरून घेतलेलं आहे. आणि मी सांगत होती की माझ्याकडे सामान ना म्हणजे जास्त काही मी घेत नाही, आणि घेतलं तरी कारण की यूजमध्ये होत नाही, त्याच्यामुळे मी घेत नाही. प्रिशा व्हायच्या आधी ना खूप जास्त सामान घ्यायची, मी बाहेर वगैरे जायची ना, हे घे ते घे घ्यायची, आणि तेव्हा यूजसुद्धा होत होतं. आता ना वेळच भेटत नाही. नॉर्मली चेहऱ्याला थोडं नॉर्मली मेकअप वगैरे केला आणि बस तेवढंच, बाकी काही वेळ मिळत नाही. म्हणून मग मी काही जास्त एक्स्ट्राचं सामान वगैरे घेऊन ठेवत नाही. जर काही लागलं तर मग लग्न वगैरे असेल तेव्हा घेते, पण असं अगाऊचं घेऊन ठेवत नाही, कारण की आपल्या यूजमध्ये येत नाही, तर मग बिनकामीचं कशाला घेऊन ठेवायचं. वापरण्यात येत येत असेल तर घ्यायला ठीक आहे, नाहीतर मला पण आवडत नाही. म्हणजे आधी हौस होती मला, पण ते म्हणतात ना वेळेनुसार ते कमी कमी होते, तर मग मला आता विशेष असं काही वाटत नाही. तर असं होतं माझं कप वॉर्ड्रोबचं थोडंफार आवरून घ्यायचं, तर ते आवरून घेतलं. आणि एक दिवस ना मला कपडेसुद्धा आवरून घ्यायचे आहे, पण प्रिशा काही करू देत नाही. दोन तीन दिवसाला मी आवरतच असते, पण ना तरी पण प्रिशानं धिंगाणा करून ठेवतेच, त्याच्यामुळे मग मी काही
व्यवस्थित जास्त ठेवत नाही, ठेवलं तरी ती तशीच करते, नॉर्मली वरती वरती करून ठेवते. आणि बघा आता ती धिंगाणा करत आहे, एक्स्ट्राचं सामान निघालेलं आहे, तर ते मला आता फेकून द्यायचं आहे, काहीही कामाचं नाही आहे म्हणून मग मी ते फेकून देणार आता. तर चला मग आता मी हा व्हिडिओ ना इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की तुमच्या सपोर्टची मला खूप जास्त गरज आहे. तर नक्कीच सपोर्ट करा मला. तर भेटूया परत अशाच एका नवीन व्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.
Audio Jungle. Audio Jungle.